किल्ले धारूर सत्तेचा खेळ की जनतेचा निर्णय? धारूर इतिहास असलेलं नाव किल्ल्यांची भिंत आजही सांगते. इथं प्रत्येक निवडणूक म्हणजे एक युद्ध असतं. नगर परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय. गल्ल्या गल्ल्यातील चर्चा, चहाच्या टपरीवरील बाजारात, चौकात आणि एक प्रश्न, यावेळी कोण बसणार नगर परिषदेच्या गादीवर? एकीकडे जुनी सत्ता, अनुभवाचं वजन, तर दुसरीकडे नवे चेहरे, नव्या विचारांचा जोश. जनतेला दिली जातंय मोठमोठी वचन, विकासाच्या घोषणा, पण मनात प्रश्न मात्र एक, विकास होईल का की पुन्हा फक्त घोषणा? आमचं कामच बोलतंय असं सत्ताधारी सांगतात. सेवा नाही केली, फक्त जाहिरात केली असं विरोधक म्हणतात. पण जनता विचारते, काम कुणी केलंय आणि फायदा कुणाला झालाय? किल्ले धारूरचा मतदार आता जागा झालाय. तो जाणतो, मतदान म्हणजे सत्ता नाही, ती जबाबदारी आहे. यावेळी जनता ठरवेल सत्ता कोणाची, नवे भविष्य कोणाचं. कारण किल्ले धारूरमध्ये लढाई फक्त खुर्चीसाठी नाही, ती धारूरच्या प्रतिष्ठेसाठी आहे.